सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या कथेचे तीन एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ही कथा सलग ऐकण्यासाठी आपल्याला प्लेलिस्टमध्ये सुद्धा उपलब्ध होईल. राम कॉलेजवरून दुपारी घरी आला आणि त्याला सुलभा नेहमीप्रमाणे कुठेच दिसली नाही आणि तो तिच्या रूममध्ये गेला तर ती झोपलेली त्याला दिसली. सुलभा अशी अवेळी कधीच झोपत नसायची. ती रामची वाट बघत असायची. तो तिच्याजवळ गेला तरीही तिला त्याची चाहूल लागली नाही. त्यानं तिच्या कपाळाला हात लावला तर तिचं अंग त्याला गरम वाटलं आणि तो म्हणाला, आई अगं तुला ताप आलाय. सुलभा हळूच म्हणाली, नाही रे, हवेत थोडासा गारवा आहे म्हणून थोडंसं वाटत असेल, पण मी ठीक आहे. राम म्हणाला, काय ठीक आहे, अजिबात ठीक नाहीस तू. कधीच स्वतःची काळजी घेत नाहीस तू, हो ना? सतत आमचीच काळजी करत असते. ते काही नाही, मी डॉक्टरांना बोलवतो, असं म्हणून तो डॉक्टरांना फोन लावायला गेला. तसा सुलभानं त्याचा हात पकडला आणि म्हणाली, राम अरे औषधं आहेत घरात, ती घेईन मी, मग मला बरं वाटेल. डॉक्टरांना फोन करण्याइतकं काही नाही झालं मला. राम म्हणाला, नक्की ना? आई तुझा चेहरा बघ ना कसा ओढल्यासारखा दिसतोय. आणि तू जेवलीस का? ती काही बोलण्या अगोदरच रामच म्हणाला, मला माहीत आहे ना, मी आल्याशिवाय तू जेवत नाहीस. म्हणून तर आई मी कुठेच टाइमपास न करता डायरेक्ट घरी येत असतो दुपारी तुझ्यासोबत जेवण करायला. आणि का गं, ओम अजून आला नाही? आई म्हणाली, नाही रे, आज पहिल्या दिवशी कॉलेजला गेलाय, तेही नवीन बाईक घेऊन. आज काय करून येतोय काय माहीत. मला तर त्याची खूप काळजी वाटते रे. हा मुलगा कधी सुधारणार आहे कुणास ठाऊक. राम म्हणाला, अगं तो तर माझ्यासमोरच आला होता. त्याचा मित्र आणि तो मला दिसले बाईकवर, मग अजून कसे पोहोचले नाहीत? सुलभा म्हणाली, बसला असेल कुठेतरी भटकत, दुसरं काय. काय करायचं त्या मुलाचं मला समजत नाही राम. त्यात यांच्या पाठिंब्यामुळे तो आपल्या दोघांचंही ऐकत नाही. राम म्हणाला, आई तो लहान आहे, थोडा मोठा झाला की त्यालाही सगळं समजेल, जबाबदाऱ्या समजतील आणि तोही समंजस वागायला लागेल. तू नको काळजी करू. आणि त्यानं कितीही मला झिडकारलं तरी माझं लक्ष आहे त्याच्यावर. तो माझा छोटा भाऊ आहे, मी त्याच्याकडे दुर्लक्ष करणार नाही. आई आता तू त्याची अजिबात काळजी करू नकोस बरं. चल पटकन आपण जेवण करूया. तू माझ्यासोबत असशील तर मी सगळं व्यवस्थित सांभाळेन, पण जर तुला काही झालं तर मला कोण सांभाळणार? असं म्हणून त्यानं सुलभाच्या मांडीवर डोकं ठेवलं. सुलभानं त्याच्या केसातून प्रेमाने हात फिरवला. खरंच राम आणि सुलभा एकमेकांवर खूप प्रेम करत होते. आणि सुशील ओम एकाच टाईपचे होते. आधी सुलभा नोकरच होती सुशीलची. ती रामची आई गरोदर असताना केअरटेकर म्हणून त्यानं आणली होती आणि नाईलाजानं त्याला तिच्याशी लग्न करावं लागलं, फक्त रामसाठी.
पण तो तिला फक्त कधी कधीच पत्नीचा दर्जा देत असतो. एरवी मात्र तिची प्रेमानं, आपुलकीनं काळजी वगैरे अशी त्याला वाटतच नव्हती. रामच्या आईसोबत जशी अटॅचमेंट होती तशी अटॅचमेंट सुलभासोबत नव्हती त्याची. सुलभालासुद्धा त्याचं जास्त वाईट नव्हतं वाटत, कारण ती तर तिचं सगळं लक्ष रामकडे केंद्रित करत होती. मग सुलभा म्हणाली, राम, आज कॉलेजला सुट्टीनंतरचा पहिला दिवस होता तुझा. बाळा, कसं वाटलं तुला? राम म्हणाला, कसं असेल आई, छान होता गं, पण बघ ना आज एकही लेक्चर व्यवस्थित झालं नाही, म्हणून मी थोडा नाराज आहे. काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे ना दररोज, नाहीतर मला दिवस वाया गेल्यासारखं वाटतं. त्यात आज लायब्ररीसुद्धा उघडली नव्हती. पहिला दिवस आहे का तर म्हणे पहिल्या दिवशी मुलं तिकडे फिरत नाहीत. पण माझ्यासारखे असतात ना काहीजण ज्यांना तिथं जायचं असतं. पण मी उद्या नक्की जाणार आहे लायब्ररीमध्ये. आई, तुला सांगू, कॉलेजमधली माझी सगळ्यात फेवरेट जागा आहे ती. पुस्तकांच्या विश्वात रमलं की कशा कशाचंही भान राहत नाही, सगळ्या गोष्टींचा विसर पडतो. सुलभा हसून म्हणाली, आईचा सुद्धा विसर पडतो? राम हसून म्हणाला, हे तर कधीच होणार नाही. आता बास झाल्या गप्पा, चल पटकन जेवण करून घे आणि औषध घेऊन आराम कर. आता मी जेवण केलं की नोट्स काढायला बसणार आहे. आणि आई, तू अजिबात रूममधून बाहेर यायचं नाही, समजलं? आणि आता तू बस इथे, मी जेवण आणतो. असं म्हणून राम स्वतः वाढून घेऊन आला दोघांसाठी सुद्धा. आणि पहिला घास तोंडात घालतो न घालतो तोच सुलभाचा फोन वाजला. तिने पाहिलं तर तो अननोन नंबर होता. तिने खूप काळजीनं फोन उचलला आणि समोरून कोणीतरी अनोळखी व्यक्ती म्हणालं, ओम तुमचा मुलगा आहे का? ती म्हणाली, हो, का, काय झालं? तो व्यक्ती समोरून रागारागात म्हणाला, अहो त्याने माझ्या गाडीला डॅश दिला आणि खूप मोठं नुकसान केलं आहे. आत्ताच्या आत्ता सगळी नुकसान भरपाई मला हवी आहे, नाहीतर मी पोलीस स्टेशनमध्ये जाईन. हे काय गाडी चालवणं झालं का? बापाचा रस्ता असल्यासारखा गाडी चालवत होता तो. तुम्ही इतक्या लहान मुलांना हातात गाडी देताच कशाला? गाडी व्यवस्थित चालवता येत नाही तर बसने जायचं किंवा रिक्षाने जायचं ना. पालक म्हणून तुम्ही सुद्धा याला जबाबदार आहात. तो माणूस खूप रागात असं बोलत होता. सुलभा आता घाबरली आणि तिने रामला सांगितलं. राम म्हणाला, आई मी जाऊन येतो, काय झाले ते बघतो. आणि हातातला पहिलाच घास तोंडातही न घालता तसाच खाली ठेवला आणि राम तिथे पळतच गेला, कारण घरापासून थोड्या अंतरावरच ही घटना घडली होती. तर तो माणूस ओमला खूप बोलत होता.
त्या माणसानं ओम पळून जाऊ नये म्हणून त्याच्या गाडीची चावी स्वतःजवळ घेतली होती आणि ओम फार ॲटिट्यूडमध्ये आणि मस्तीत त्याच्याशी उलट भांडत होता. मी काहीही केलं नाही, तुम्ही आडवे आलेला आहात, असं तो म्हणाला. तो माणूस चिडून, ठीक आहे, मी पोलिसात जातो, police C C T V check करतील, इथे चौकात सी सी टी व्ही आहेतच, मग खरं काय खोटं काय समजेलच नाही का? आणि राम मध्यस्थी करत म्हणाला, हे बघा, आपण शांतपणे बोलूया आणि प्लीज तुम्ही सगळे इथून जाता का, आम्ही काय ते बघून घेतो, असं राम जमा झालेल्या सगळ्या गर्दीकडे बघून म्हणाला. तो माणूस पुन्हा मोठ्या आवाजात म्हणाला, आता काय बघायचं आहे, तुम्ही हे बघा, बघा माझी गाडी किती फुटली आहे, किती नुकसान झालं आहे माझ्या गाडीचं, आता हे कोण भरून देणार? रामनं आता त्या माणसाच्या गाडीकडे पाहिलं तर खरंच गाडीचं खूप नुकसान झालं होतं आणि ओमच्या गाडीचे सुद्धा नुकसान झालं होतं. आता ओम पुन्हा ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, पण तुम्हाला जर गाडी सांभाळता येत नसेल तर तुम्ही कशाला रस्त्यावर यायचं, मी माझ्या मार्गाने जात होतो तर तुम्हीच आडवे आलात. मग तो माणूस चिडला आणि म्हणाला, ठीक आहे, आता तर मी पोलिसातच जातो. मग राम त्याला अडवत म्हणाला, तुमचं जे काही नुकसान झालं असेल ते मी भरतो, पण प्लीज पोलिसात जाऊ नका. आणि ओम, तू त्यांची माफी माग. ओम पुन्हा फार ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, मी त्याची माफी मागणार नाही. आता ओमकडून अपेक्षा करण्यात काहीच फायदा नव्हता. आणि राम शेवटी म्हणाला, हे बघा, त्याच्या वतीनं मी तुमची माफी मागतो, तुमचं काय नुकसान झाले ते मला सांगा, पण प्लीज पोलिसात तेवढं जाऊ नका. आणि त्या व्यक्तीनं दहा हजार रुपये मागितले. रामकडे इतके पैसे नव्हते आणि तो म्हणाला, मी माझ्या वडिलांना फोन करतो आणि तुमची रक्कम पाठवायला सांगतो. आणि तो माणूस म्हणाला, त्याच्याच वडिलांना अगोदर फोन लावला होता, ते उचलत नाहीत. आता बहुतेक सुशील मीटिंगमध्ये असावा म्हणून तर तो फोन उचलत नव्हता. आणि रामने फोन लावला आणि रामचा नंबर पाहून सुशील आणखीनच वैतागला, चिडला आणि ओमचा मोबाईल तर खराब झाला होता. बहुतेक तो मोबाईलवर बोलत बोलतच गाडी चालवत होता, त्यामुळेच समोरच्या गाडीला डॅश बसली होती. आता राम पुन्हा पळतच घरी गेला आणि सुलभाला सगळं सांगितलं आणि सुलभाकडून पैसे घेऊन आला, त्या व्यक्तीला दिले, पुन्हा त्याची माफी मागितली. आणि ओम आणखीन गुरमीत मस्तीत त्या माणसाकडे बघून म्हणाला, आता आण इकडे चावी, तुझे पैसे मिळाले ना तुला? त्या माणसानं खिशातून चावी काढली. ओमनं जवळजवळ ती हिसकावूनच घेतली. ओमने पुन्हा त्याची गाडी घेतली आणि चालू केली. रामला वाटलं आता तरी तो म्हणेल की पाठीमागे बस, पण तो काहीच असं म्हणाला नाही आणि पुन्हा रामला मागे ठेवूनच ॲटिट्यूडमध्ये गाडीवर बसून घरी आला.
तो माणूस रामला म्हणाला, मला एक सांग, तो तुझा कोण आहे रे? राम म्हणाला, तो माझा लहान भाऊ आहे. आणि तो माणूस थोडा चक्रावला आणि म्हणाला, नक्की तू त्याचा सक्का भाऊ आहेस ना? राम म्हणाला, हो, असं का विचारताय? आणि तो व्यक्ती म्हणाली, नाही म्हणजे अरे तुम्हा दोघात किती फरक आहे. गेले तासभर मी त्याचा उद्धटपणा ऐकतोय. त्याच्या मस्तीत आणि गुर्मीत किंचितही फरक पडला नाही. आणि तू मात्र आल्यापासून किती समजूतदारपणे बोलतोस. तुझ्या वागण्यात आणि बोलण्यात खूप लाघवीपणा आहे. आणि राम हसून म्हणाला, लहान आहे हो तो, म्हणून थोडासा लाडावलेला आहे, बाकी काही नाही. नाहीतर तो सुद्धा खूप समजूतदार आहे. आणि लहान भावाचे लाड मोठ्या भावाने नाही करायचे तर कोणी करायचे? असं म्हणून राम त्याच्या मागे मागे चालत घरी आला. आणि तो माणूस रामकडे बघून म्हणाला, खरंच नशीबवान आहे तो मुलगा ज्याला याच्यासारखा भाऊ मिळाला. मग ओम घरी आला. सुलभानं त्याला जाब विचारला आणि म्हणाली, काय केलंस तू? ओम आता गप्प बसला. मग ती म्हणाली, अरे मी तुझ्याशी बोलते, उत्तर दे, दादा कुठे आहे? अशी सुलभा एकटीच बोलत होती आणि ओम मात्र काहीही न बोलता तसाच बेडरूममध्ये निघून गेला. पाठीमागून राम आला आणि म्हणाला, आई आता त्याला काहीच नको बोलू, त्याला एकटं सोड आणि काहीच नाही झालं, तू रिलॅक्स राहा, मी सगळं सॉल्व्ह केलेलं आहे, तू आधी जेवण कर. असं म्हणून रामनं इच्छा नसतानाही सुलभासोबत चार घास खाल्ले आणि तिला औषधं देऊन आराम करायला लावला. आणि तो त्याच्या रूममध्ये स्टडीसाठी गेला. सुलभाला मात्र खूप वाईट वाटलं. राम कोणत्याच गोष्टीचा हट्ट करत नव्हता. तो सुद्धा तरुण होता, घरामध्ये थोरला होता, पण जिथं वडिलांचं प्रेमच त्याच्या हक्काचं नाही तर संपत्तीवर प्रेम दाखवून करणार काय, अशा विचाराचा राम होता. त्याला मौज मजा चैन करायला आवडत नव्हती, स्वावलंबी व्हायला आवडत होतं. मग संध्याकाळी सुशील घरी आल्यावर सुलभानं हे सगळं सुशीलच्या कानावर घातलं आणि सुशील म्हणाला, ओम, त्या माणसाचं इतकं ऐकून घ्यायची काय गरज होती? दहा हजार मागितले ना, त्याला वीस हजार द्यायचे आणि थोबड बंद ठेव म्हणायचं. आणि ओम म्हणाला, पण बाबा तुम्ही फोन का नाही उचलला? सुशील म्हणाला, अरे मीटिंगमध्ये होतो आणि अननोन नंबर मी उचलत नाही, तुला माहीत आहे ना, असं तो रामकडे बघून म्हणाला. म्हणजे रामचा नंबरसुद्धा सेव्ह नव्हता की काय सुशीलकडे, असं रामला वाटलं. आणि ओम म्हणाला, बाबा माझा मोबाईलसुद्धा फुटला आहे, आता मला दुसरा घ्यायचा आहे. सुशीलने लगेच त्याला पुन्हा पैसे काढून दिले आणि सुलभाने कठीण आहे असं म्हणून नकारार्थी मान हलवली. आता दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये पुन्हा ओम सियाला शोधत शोधतच क्लासरूममध्ये शिरला. पण आज ती लवकर आली नव्हती. कीर्ती मात्र लवकर आली होती आणि कीर्ती तिथेच उभा होती आणि थोडंसं पलीकडे उभा असलेली एक मुलगी ओमला बघून म्हणाली, हे हाय हँडसम, कसा आहेस? ओमनी छद्मीपणे तिला डोळा मारला आणि गालात हसत म्हणाला, हॅलो सेक्सी, तू इथे सुद्धा आलीस का? ती लाडात येऊन म्हणाली, तुझा पिच्छा करत आले, काय करू, तुझ्या वाचून राहवतच नव्हतं. आणि ओम गालात हसत म्हणाला, मग भेटूया लवकरच, सी you, bye bye. असं म्हणून तो क्लासरूममध्ये गेला. आणि आता सिया आली. ओम आत गेला आणि त्याच्या कालच्या जागेवर आज एक दुसराच मुलगा बसला होता. ओमनी त्याला तिथून उठवलं आणि तिथं जाऊन बसला होता, कारण तिथून सिया व्यवस्थित दिसते. तिची बॅक साईड आणि फ्रंट साईड एकदमच दिसते अशा अँगलमध्ये बसला होता तो. सिया आली तशी तिच्या जागेवर जाऊन बसली. तिने इकडे तिकडे बघितलं सुद्धा नाही. आणि लगेच ओमने कोणाला तरी फोन केला आणि म्हणाला, तयार राहा, आजचा प्लॅन नीट ऐक आणि सांगतो तसंच करा. मग आता कॉलेजचे दोन पिरियड संपले, मधला ब्रेक झाला आणि कीर्तीला सिया म्हणाली, चला आपण लायब्ररीत जाऊया. कीर्ती म्हणाली ओके, आणि दोघीही लायब्ररीत गेल्या. आणि आता लायब्ररीमध्ये रामही ऑलरेडी होताच. तो त्याची काही संदर्भ पुस्तके चाळत होता. आणि त्याचवेळी लायब्ररीमध्ये सियाची एंट्री झाली आणि पुन्हा राम कावरा बावरा झाला. तो इकडे तिकडे काहीतरी शोधू लागला. काहीतरी खूप लांब होतं ते जवळ येते असं त्याला वाटत होतं. राम पुन्हा पुस्तकाच्या कपाटाच्या मधून बाहेर आला. इतक्यात सिया एका पुस्तकाच्या लाईनमध्ये शिरली. त्यानं डावीकडे उजवीकडे पाहिलं पण कोणीच नव्हतं आणि राम पुन्हा होता तिथे गेला. मग राम पुढे पुढे पुस्तक बघत निघाला होता दुसऱ्या लाईनमधून आणि सिया पहिल्या लाईनमधून तशीच पुढे पुढे सरकत होती. राम तिसऱ्या लाईनमध्ये टर्न घेऊन घुसला आणि सियासुद्धा टर्न घेऊन दुसऱ्या लाईनमध्ये घुसली. अशा प्रकारे त्यांची चुकामुक होत होत ते एकामागे एक असे फिरत होते. सिया पहिल्यांदाच त्या लायब्ररीत आली होती आणि इतकी मोठी लायब्ररी पाहून तिला खूप आनंद झाला होता. तिलासुद्धा वाचनाची खूप आवड होती. रोमॅन्टिक कादंबऱ्या तर ती खूप आवडीने वाचायची आणि त्यातले हिरो तिला खूप आवडायचे. आता कीर्ती आणि सिया वेगवेगळ्या फिरत होत्या. आता राम आणि सिया एकमेकांकडे तोंड करून उभा होते आणि मध्येच पुस्तकं होती. आणि अचानक रामने एक पुस्तक उचललं आणि सियाच्या समोर राम होता. तिला तो दिसला, पण राम उंच होता. त्याचे फक्त ओठ आणि त्याच्या खालचा भाग थोडासा तिला दिसत होता, पण त्याचे डोळे तिला दिसत नव्हते. आणि रामला हवं ते पुस्तक सापडलं म्हणून राम ओठामध्ये हलकासा गोड हसला. सियानं ते पाहिलं आणि बारीक डोळे करून ती स्माईल कुठेतरी पाहिली आहे असं वाटून ते आठवायला लागली.
तिला खूप उत्सुकता वाटली. ते ओठ तिला ओळखीचे वाटायला लागले. हे असं का होतंय हे तिलाही कळत नव्हतं. फारच उत्सुकतेपोटी ती टाचा उचलून पलीकडे बघू लागली, पण तिला त्याचा पूर्ण चेहरा दिसत नव्हता आणि म्हणून ती पलीकडच्या साईडला निघाली, ज्या साईडला राम उभा होता तिकडे. आणि इतक्यात कीर्तीने तिला खेचलं आणि म्हणाली, आधी बाहेर बघ काय चाललंय. सिया म्हणाली, काय झालं? कीर्ती म्हणाली, तुझ्या स्कूटीपाशी काय चाललंय बघ. काल हवा गेली होती ना तुझ्या स्कूटीची, तो हवा घालवणारा सापडला आहे. सिया तिथे गेली तर ओम एका मुलाला खूप मारत होता आणि म्हणत होता, मुलींची स्कूटी पंक्चर करशील का? त्यांना त्रास देण्यासाठी हवा काढशील का? बोल, असं करशील का पुन्हा? आणि तो मुलगा हात जोडून माफी मागत होता. सिया म्हणाली, ए तू त्याला का मारतोस? आणि ओम त्या मुलाच्या कॉलरला पकडून म्हणाला, हे बघ, याने काल तुझी स्कूटीमधली हवा घालवली होती, आज बरोबर सापडला, आजही तो तसंच करत होता साला, असं म्हणून आणखीन एक त्याच्या कानाखाली दिली. आणि सिया म्हणाली, ए थांब, तू त्याला मारायचं थांबव. आणि ओम सियावर इम्प्रेशन मारण्यासाठी म्हणाला, ए चल माफी माग तिची. आणि त्या मुलानं लगेच सियाची माफी मागितली. आणि ओम त्या मुलाला फटके देत तिथून घेऊन गेला. चल तुला दाखवतो तिकडे, असं म्हणाला. आणि कीर्ती म्हणाली, सिया अगं हा मुलगा तर सकाळी. आणि सिया तिला मध्येच थांबवत म्हणाली, अगं हाच होता तो, तुला नव्हतं का सांगितलं मी माझ्या गाडीला डॅश केलेला? कीर्ती म्हणाली, अगं ऐक तरी, सकाळी त्यानं काय केलं, असं म्हणून तिने सियाला सकाळचं ओम आणि त्या मुलीमधलं सगळं संभाषण सांगितलं. आणि कीर्ती म्हणाली, पण वाटतो तितका वाईट नसावा गं तो. सिया म्हणाली, जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं, चल. पण त्या मुलानं नेमकी तुझ्याच गाडीची हवा का घालवली गं, असा प्रश्न कीर्तीने विचारला आणि सियाला काहीच समजेना. आणि आता इकडे ओमनं त्या मुलाला एका कोपऱ्यात आणला आणि त्याच्या गालावर हात ठेवून हसून म्हणाला, खूप जोरात मारलं का रे मी तुला? पण वेल डन, गुड जॉब, हे घे तुझ्या कामाचे पैसे आणि हे एक्स्ट्रा अजून ठेव आणि इथून पुढे कुठे दिसायचं नाही, समजलं? मी तुला सांगेल तेव्हा त्या मुलीच्या स्कूटीची हवा काढायची आणि जेव्हा जेव्हा मी फोन करेन तेव्हा फुल प्लॅन नाही आहे. आणि तो मुलगा पैसे घेऊन हसत निघून गेला. आणि आता हे सगळं राम लायब्ररीच्या खिडकीतून बघत होता आणि ती कोण मुलगी आहे जिच्याविषयी ओम बोलत होता याचा विचार राम करू लागला.